नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील वजाबाकी हातच्याची पान नंबर आहे पन्नास हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू वजाबाकी हातच्याची. तर परवाच्या भागामध्ये आपण बेरीज हातच्याची हा अभ्यास केला होता. तर आज आपण हातच्याची वजाबाकी कशी करतात ते पाहू. वजाबाकी हातच्याची पूर्वतयारी समजून घेऊ. दहा रुपये म्हणजे एक रुपयाची दहा नाणी. या ठिकाणी हे दहा रुपयाची नोट आहे आणि इथे दहा नाणे आहेत एक रुपयाची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा नाणी. दहा नाणी म्हणजे दहा रुपये. आता इथे शंभर रुपयाची एक नोट आहे. शंभर रुपये म्हणजे दहा रुपयाची दहा नोटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा म्हणजे शंभर रुपये म्हणजे एक रुपयाची शंभर नाणी. समजलं बालमित्रांनो? हे तुम्हाला नाणी आणि नोटा समजले असतील. आता इथे पाहू, दहा ऊसाची एक मोळी, याप्रमाणे दहा मोळ्या म्हणजे एकूण शंभर ऊस. म्हणजे एका मोळीमध्ये दहा ऊस ठेवलेले आहेत. ऊसाच्या अशा दहा मोळ्या म्हणजे शंभर ऊस. सोनू म्हणते, माझ्याकडे शंभर रुपयाच्या दोन नोटा आहेत, मला नंदूला सत्तर रुपये द्यायचे आहेत, तू कसे देशील? म्हणजे सोनूकडे दोनशे रुपये आहेत, त्यातील सत्तर रुपये नंदूला द्यायचे आहेत. सलमा म्हणते, तू कसे देशील? सोनू म्हणते, मी शंभर रुपयाची एक नोट सुट्टी करून दहा रुपयाच्या दहा नोटा आणते. म्हणजे दोनशेमधील शंभर रुपयाची फक्त दहा नोटा आणायच्या दहाच्या. नंदू म्हणतो, त्यात त्यातून तू मला दहा रुपयाची सात नोटा दे, म्हणजे सत्तर रुपये. सलमा म्हणते, म्हणजे नंदू सोनूकडे शंभर रुपयाची एक नोट व दहा रुपयाच्या तीन नोटा उरतील त्याला सत्तर रुपये दिल्यानंतर. तर सोनू म्हणते, हो, म्हणजे माझ्याकडे एकशे तीस रुपये उरतील. समजलं? आता पुढे पाहू. एक शतक बरोबर दहा दशक. एक शतक म्हणजे दहा दशक. दोन शतक बरोबर एक शतक दहा दशक. तीन शतक बरोबर दोन शतक आणि दहा दशक. पाच शतक बरोबर चार शतक अधिक एका शतकाचे आपण दहा दशक केले म्हणजे चार शतक अधिक दहा दशक. आता पुढे पाहू. चार शतक बरोबर तीन शतक दहा दशक. सात शतक बरोबर सहा शतक दहा दशक. सहा शतक बरोबर पाच शतक अधिक दहा दशक. समजलं बालमित्रांनो? आता पाहू, वजाबाकी करताना कधी कधी एक शतक किंवा एक दशक मोकळा करावा लागतो. जास्त शतक किंवा जास्त दशक असतील तरी एकच शतक किंवा एकच दशक मोकळा करावा लागतो. तर हे उदाहरण पाहू. तीन शतक यातील एक शतकाचे दशक करू. या ठिकाणी तीन शतक आहेत, दोन शतक इथे आहेत. या एका शतकाचे मोकळा केल्यानंतर दहा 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 म्हणजे असे दहा दशक केले. तीन दशक म्हणजे दोन शतक दहा दशक. समजलं? अशा पद्धतीने. आता पुढे पाहू. दोन शतक म्हण यातील एका शतकाचे दशक करू आणि यातील एक दशकाचे एकक करू. आता एक शतक इथे ठेवला आणि ह्या शतकाचे आपण दहा दशक केले. परत या दहा दशकामधील एका दशकाचे दहा एकक केले म्हणजे नऊ दशक राहिले आणि एका दशकाचे दहा एकक केले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा म्हणजे दोन शतक म्हणजे एक शतक दहा दशक म्हणजेच एक शतक नऊ दशक दहा एकक. समजलं? हे नीट समजून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वजाबाकी दशक मोकळा करून खालील उदाहरण सोडवा. माझ्याजवळ एकावन्न रुपये आहेत, दहाच्या पाच नोटा व एक सुटा रुपये आहे, त्यातून मला चोवीस रुपये दुकानदाराला द्यायचे आहेत. आता इथे एकावन्न रुपये आहेत आणि चोवीस रुपये दुकानदाराला द्यायचे आहेत, म्हणजे काय करायचं, एकावन्न वजा चोवीस करायचे. मग एककातील एकमधून चार देता येत नाहीत म्हणून दहाची एक नोट सुट्टी करून घेतली, तिचे दहा सुट्टे रुपये करून घेतले. म्हणजे इकडचे पाचमधील एक दशक घेतला आणि एकचे झाले अकरा. आता माझ्याजवळ दहाच्या चार नोटा व सुट्टी झालेले दहा रुपये आणि आधीचा एक रुपये मिळून अकरा सुट्टे रुपये होतील. तर या ठिकाणी पहा, अकरा सुट्ट्या रुपयामध्ये चार सुट्टे रुपये देऊ म्हणून अकरामधून चार वजा करू, सात सुट्टे रुपये उरतात. इथे अकरामधून चार वजा केले तर सात सुट्टे रुपये उरतात. हे सात एककाखाली लिहू, इथे लिहिलेले आहेत. आता दशकाची वजाबाकी करू. चारमधून इथे पाच आपण खोडलेला आहे आणि चार लिहिलेला आहे. चारमधून दोन वजा करू, उरले दोन, वजाबाकी दोन उरली, उत्तर आले सत्तावीस, म्हणून माझ्याकडे सत्तावीस रुपये उरले. अशा तऱ्हेने उदाहरणे सोडवायचे आहेत. आता वजाबाकी करा. दशक एकक ते रकाने केलेले आहेत. इथे बासष्टमधून सत्तावीस वजा करायचे आहेत. दोनमधून सात जात नाहीत म्हणून सहामधील एक दशक सुट्टा केला आणि तो इकडे घेतला. मग दोनचे झाले बारा, बारा वजा सात उरले पाच. त्यानंतर सहा खोडून पाच, इकडचा एक दशक घेतला म्हणून पाच झाले. मग दशक पाच दशकमधून दोन दशक वजा केले, उरले तीन, उत्तर आले पस्तीस. समजलं? अशा पद्धतीने पुढची उदाहरणे सोडवायची आहेत. दशक एककचे रकाने ते केलेले आहेत. इथे त्र्याहत्तर वजा पंचेचाळीस करायचे आहेत, पण एककमध्ये तीन लिहिलेले आहे, तीनमधून पाच जात नाहीत म्हणून इकडचा सातमधील एक दशक सुट्टा करून घेतला आणि इकडे एक दशक लिहिला आणि म्हणजे एकूण तेरा एकक झाले. तेरामधून पाच गेले, उरले आठ.
तेरामधून पाच गेले, उरले आठ. या ठिकाणी आपण आठ लिहू. इकडचा सातमधील एक दशक इकडे घेतलेला आहे, म्हणजे सातचे झाले सहा दशक. सहा वजा चार उरले दोन, दोन दशक आठ एकक अठ्ठावीस. एक्क्याऐंशी वजा अठ्ठावन्न, एकमधून आठ जात नाही म्हणून आठमधील एक दशक सुट्टा केला आणि इकडे लिहिला, झाले अकरा. अकरामधून आठ गेले, उरले तीन. आठचे झाले सात दशक. सात वजा पाच उरले दोन, दोन दशक तीन एकक तेवीस. आता पुढचे उदाहरण पाहू. नव्वद वजा एकोणसत्तर, शून्यमधून नऊ जात नाहीत म्हणून इकडचा एक दशक इकडे घेतला, शून्य खोडले, दहा वजा नऊ उरले एक. नऊ दशकमधील एक दशक इकडे घेतला म्हणून आठ दशक वजा सहा दशक, आठ वजा सहा दोन, उत्तर आले एकवीस. अशा पद्धतीने आज आपण वजाबाकी दशक मोकळा करून शिकलेलो आहोत. त्याचबरोबर इतर उदाहरणे आपण सोडून पाहिलेली आहेत. समजलं बालमित्रांनो?